संपूर्ण राज्यातील शेतकरी बांधवांना हाच एक प्रश्न पडलेला आहे की पि एम किसान विसावा हप्ता कधी भेटणार. तर त्या संदर्भात आज आपण सर्व शेतकरी बांधवांना अतिशय महत्त्वाची माहिती आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्व शेतकरी बांधवाचे मी आपल्या चॅनलच्या वतीने स्वागत करतो. तर पि एम किसान विसावा हप्त्याचं वितरण कधी होणार आहे, कोणत्या राज्यातून होणार आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला मी डिटेलमध्ये आज आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेतकरी मित्रांनो, आत्तापर्यंत जे अपडेट आपल्याला भेटलेले आहे ते आज आपण पाहत आहोत. पंतप्रधान मोदी बिहारमधून विसावा हप्ता जारी करतील आणि लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात प्रत्येकी दोन हजार रुपये ट्रान्सफर करतील अशी अपेक्षा आहे. तथापि सरकारने अद्याप याची पुष्टी केलेली नाही. शेवटचा हप्ता हा मित्रांनो फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये जारी करण्यात आला होता. त्यानुसार विसावा हप्ता जूनमध्येच मिळणार होता. तथापि काही तांत्रिक अडचणीमुळे यावेळी पेमेंट करण्यास विलंब होत आहे. पि एम किसान योजनेअंतर्गत दर चार महिन्याला दोन दोन हजार रुपये हप्ता हस्ता हस्तांतरित केला जातो, याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. तर मित्रांनो, आत्तापर्यंत आपल्याला हीच एक अपडेट भेटलेली आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे विसावा हप्ता बिहारमधून वाटप करण्याची शक्यता आहे आणि ह्याची जी वाटप करण्याची जी तारीख आहे ती अजून फिक्स झालेली नाही. मित्रांनो, कोणतीही अपडेट आत्तापर्यंत आपल्याला दिलेली नाही. ज्यावेळेस बिहारची मीटिंग संपन्न होईल त्यावेळेस आपल्याला कळेल. आणि एकोणीसवा हप्ता हा मित्रांनो चोवीस फेब्रुवारी रोजी जमा झाला होता. यापूर्वी चोवीस फेब्रुवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पि एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता जारी केला. या अंतर्गत नऊ पॉईंट आठ कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात बावीस हजार कोटी रुपयाची रक्कम मित्रांनो हस्तांतरित करण्यात आली होती. तर आत्तापर्यंत पि एम किसान विसाव्या हप्त्याबद्दल काहीही अपडेट नाही मित्रांनो, कोणतंही नोटीस आपल्याला दिलेली नाही. फक्त आज आपण अंदाज लावणार आहोत की आपल्याला पि एम किसान विसावा हप्ता हा सतरा ते वीस जुलैच्या मध्ये भेटणार आहे. कारण सतरा जुलैला मित्रांनो पंतप्रधान मोदी हे बिहारला जाणार आहेत, तिथं त्यांची मीटिंग आहे आणि त्या मीटिंगमध्ये निर्णय होणार आहे. तर धन्यवाद शेतकरी बांधवांनो. अशाच सरकारच्या शेतकऱ्यांविषयी ज्या योजना आहेत त्याच्याबद्दल माहिती पाहण्यासाठी तुम्ही आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पि एम किसान विसाव्या हप्त्याबद्दल आत्तापर्यंत काहीही अपडेट नाही मित्रांनो. ज्यावेळेस अपडेट येईल त्यावेळेस मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.